अखेर भाजपाच्या पराभवास सुरुवात झालेली आहे. देशात चौथ्या पाचव्या लोकसभेच्या टप्प्यानंतर जी भाजपाची आज अवस्था होत आहे, भाजप चारशे पारचा नारा देत असलं तरी आता मात्र त्यांची सत्ताच जाणार असं देशात वातावरण तयार झाल्याने आता भाजपाचा एक एक निवडणुकीत पराभव झालेला आहे. आत्ताची महत्त्वाची आणि ताजी बातमी म्हणजे भाजपाचा देशाच्या स्तरावर सर्वात मोठा पराभव होत इंडिया आघाडी आणि ठाकरे यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. नेमकं झालंय काय ते आपण बघूया. देशातील सर्वोच्च असे हुशार मानले जाणारे वकील कपिल सिब्बल यांनी भाजपाच्या वकिलाचा सर्वात मोठा पराभव करून देशात आता भाजपाला सर्वांनी गाडायची तयारी ठेवा असाच एक संदेश दिलेला आहे. सुप्रीम कोर्ट ऑफ बार असोसिएशनच्या अध्यक्षपदाची आज निवडणूक झाली. त्यामध्ये कपिल सिब्बल हे इंडिया आघाडीतर्फे एक हजार सहासष्ट मतं घेऊन जिंकले, तर भाजपाच्या वकिलाला फक्त दोनशे शहाण्णव मतं पडली. त्यामुळे देशाच्या स्तरावर एक वेगळीच लाट निर्माण झालेली असून आता भाजपविरोधी वातावरण निर्माण झाल्याने भाजपाचा चार जूनला नक्कीच पराभव होणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपाचा पराभव पराभव झाला पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळ कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.